शेतकरी बंधूंनो नमस्कार. खरीप हंगामपूर्व नियोजनसाठी आज आपण अजोती व होळे या गावामध्ये जमलेलो आहे. माझ्या समवेत उपकृषी अधिकारी कचरे साहेब, सहाय्यक कृषी अधिकारी अ, कसरे मॅडम व शेतकरी बांधव उपस्थित आहे. तर आता खरीप हंगामाला सुरुवात होत आहे. तत्पूर्वी आपण आज या भागामध्ये जवळजवळ क- करकंब मंडळमध्ये साडेबारा हजार हेक्टर ऊसाचं क्षेत्र आहे. तसंच काही भागामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव पण आपल्याला आढळून आलेला आहे. तर हुमणी नियंत्रण करण्याची ही अतिशय महत्त्वाची आणि योग्य वेळ आहे. तर अवकाळी पाऊस पडलो पडून झालेला आहे. तर अवकाळी पावसानंतर पडल्यानंतर प प्रथमतः आपण जमिनीमध्ये लपलेले भुंगेरे हे बाबळीच्या, बोरीच्या आणि लिंबाच्या झाडावर आपल्याला खा खाद्यासाठी व मिलनासाठी जमा झालेले दिसतात. तर अशा वेळेस जर आपण लाईट ट्रॅप प्रकाश सापळा केल्यानंतर केला तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट पाहावयास मिळतो. तर प्रकाश सापळा करण्यासाठी प्रामुख्याने पिवळ्या रंगाचा कागद व पिवळा बल्ब वापरावा. जो की आपण खड्डा तयार करणार आहे तो चार कमीत कमी चार फूट लांबीचा, रुंदीचा व एक फूट खोलीचा असावा आणि पिवळ्या रंगाचाच बल्ब वापरावा, जेणेकरून ती जे भुंगेरे आहेत ते जास्तीत जास्त अट्रॅक्ट होतील. आणि असं असे किडे आपल्याला संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान आपल्याला बाबळीच्या, लिंबाच्या व बोरीच्या झाडावर खाताना आपल्याला दिसतात. तर यावेळेस जर आपण लाईट ट्रॅप तिथं वापरला तर खूप चांगल्या पद्धतीनं किडे कंट्रोल होतात, म्हणजेच त्यांचे ला पुढची जी अवस्था आहे ते ती अवस्था कंट्रोल होते. तर कीड कंट्रोल करण्याची ही भौतिक जी पद्धत आहे ती पद्धत खूप चांगल्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये आपण तयार करू शकतो. तरी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना आव्हान आहे की जास्तीत जास्त प्रकाश सापळे लावून ह्या भौतिक पद्धतीने आपण हे हुमणी कीड नियंत्रण केली तर खूप चांगल्या पद्धतीने आपला भविष्यात होणारा जो खर्च आहे रासायनिक घटकांवर तो कमी होईल. तर अधिक माहितीसाठी आपण गावचे सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी किंवा मंडळ कृषी अधिकारी यांचे संपर्क साधून जास्तीत जास्त प्रकारे लाईट प्रकाश सापळ्याचा आपण मोठ्या प्रमाणावर अवलंब करावा असे मी विनंती करतो. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवत आहे. धन्यवाद. संध्याकाळी प्रकाश सापळा लावल्यानंतर की आपल्याला सकाळी अशा प्रकारचे भुंगेरे जमा झालेले दिसतात.
एक दोन इथं भुंग्याला जरी सापळा घातला आणि खाल्लेला तिथं भुंगे भरपूर आहेत.
हे बघा. तसेच
हे आहे तर माग कवळा आहे खाल्लेलं, तिथं जास्त खाल्लेलं.
जेवढं कवळं आहे तेवढं जास्त खाल्लंय बा.
हम्म.
भागवत बंडगर या प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतावर आपण हा प्रकाश सापळ्याचा प्रात्यक्षिक केलं होतं. तर प्रकाश सापळ्याविषयी ते थोडक्यात आपल्याला माहिती सांगतील.
नमस्कार, माझे नाव भागवत तुकाराम पंडगर, तालुका पंढरपूर, गाव राहणार होळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. हे आम्हाला आधी काही असं काही माहितीच नव्हतं आणि हे जेव्हा साहेब आमच्याकडे आले, आम्हाला सांगितलं की बाबा हे किडे असे वरती झाडावर असतात आणि त्याला तुम्ही एक सापळा अ, लावा. त्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे आणि त्या दृष्टीतनं जर म्हणलं तर किडे आहेत. आ त्यावेळेला आम्हाला विश्वास लागला की बाबा खरंच आहेत आणि सर्व ह्या सोलापूर जिल्ह्यातील लोकांनी सर्व ही उपक्रम राबवावा ही माझी विनंती.